तर मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं की ग्रँड सक्सेस हा जो इव्हेंट आहे हा रायबा ईमानदार याचा झालेला आहे. दहावा दिवस आहे आणि टोटल नागपूरमध्ये हाऊसफुल चालतो आहे आणि त्यातलीच कलावंत मंडळी म्हणजे शिंदे दाम्पत्य आपल्यासोबत आहेत. या चित्रपटात दोघेही या चित्रपटात आहे आणि चला विचारू यांना की कसं वाटतंय की आजचा जो दहावा दिवस आहे आणि जो एवढा ग्रँड सक्सेस होतो आहे आपल्या नागपूरचा सिनेमा आणि तुम्ही त्यात काम केलेलं आहे, तर काय आनंद आहे?
सर, शब्दात वर्णन करू शकत नाही. एक तर जवळपास वीस वर्ष झाले मी चित्रपटसृष्टीमध्ये काम करत आहे. वीस पंचवीस चित्रपट केलेले आहेत, त्यातले सतरा अठरा रिलीजही झाले. पण जेवढं यश या सिनेमाला मिळालं तेवढं यश उपभोगायला मिळालेलं नाही आहे. कारण की बरेचसे पिक्चर एका टॉकीजमध्ये दोन टॉकीजमध्ये लागतात. आपल्या विदर्भातल्या पिक्चरांना तसंही फार मोठं व्यासपीठ मिळत नाही. पण ह्या सिनेमाने दाखवून दिलं की जर चांगला विषय, चांगली निर्मिती असेल, जसे आमच्या सचिन घोडेंनी इतकी सुंदर निर्मिती केलेली आहे, सईद रन अख्तर साहेबांनी सुंदर दिग्दर्शन केलेलं आहे आणि आपल्या विदर्भातले कलाकार कुठल्याही प्रकारे कमी न पडता मुंबईकरांच्या तोडीस तोड अभिनय करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्याचा हा परिणाम आहे की आज आपण इथे एक ग्रँड सक्सेस पार्टी केली, एक छान डी जेवरती मोठा प्रोग्राम झालेला आहे आणि हा आनंद आपण शब्दात वर्णन करू शकत नाही अशा प्रकारचा आहे.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही? तुम्ही पण या चित्रपटात होते, एक भाग होते, तर काय सांगाल या चित्रपटाविषयी?
खूप छान आणि खूपच इतकी मजा आली आहे आणि चित्रपट करतानाही खूप मस्त. सचिन दादा इतके छान आहे की त्या प्रोड्युसर म्हणून आजकाल म्हणजे प्रोड्युसर म्हटलं की प्रोड्युसरला एक वेगळाच हे असतो, पण हे प्रोड्युसर म्हणजे आपल्या मातीला मिळून म्हणजे मिसळून आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून असतात, सगळ्यांची काळजी घेतात, असे घरच्यासारखे वातावरण देतात.
आणि घरच्यासारखं वातावरण देऊन त्यांनी चित्रीकरण केलं, सगळ्यांना एकदम रिलॅक्स ठेवलं
खूप म्हणजे मी सांगू शकत नाही की ते किती छान आहेत ते. आणि पिक्चर तर कमाल. मला वाटलं नव्हतं की म्हणजे आमचा पिक्चर इतका चांगला होईल, पण खरंच आमचा पिक्चर खरंच खूप सुंदर झाला आहे. लोकांचा छान प्रतिसाद मिळालेला आहे आणि हिट झालेला आहे.
आणि सुपर डुपर हिट झालेलं आहे.
नक्कीच. तर आता जे येणारे प्रेक्षक आहेत ज्यांनी बघितलेलं नाही आहे त्यांना काय सांगाल तुम्ही?
मी प्रत्येक व्यक्तीला हे सांगू इच्छितो की नुसता राजकारणातलाच कार्यकर्ता नाही, अनेक क्षेत्रात काम करणाऱ्या तळागाळातले लोक जे इतरांना मोठे करण्यामध्ये मोठा हातभार लावतात त्या लोकांच्या जीवनाकडे लोकांनी कशा प्रकारे पाहिलं पाहिजे आणि त्यांनी स्वतः देखील काम करताना आपण ज्याच्यासाठी हे सगळं करतो आहे तो आपल्यासाठी काय करतो याची जाणीव स्वतःही ठेवली पाहिजे. आपल्या कुटुंबाची आणि सगळ्या आपल्या जबाबदाऱ्यांची काळजी घेऊन त्यांनी समोरच्या व्यक्तीला मोठं केलं पाहिजे आणि सोबत स्वतःही मोठं झालं पाहिजे. तर हा जर संघर्ष तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्की चित्रपटगृहात यायला पाहिजे आणि चित्रपट बघायलाच पाहिजे.
नक्कीच आणि नक्की बघा. जोपर्यंत आपल्या सिनेमा थिएटरमध्ये, संगम थिएटरमध्ये इथे हा सिनेमा लागलेला आहे रायबा ईमानदार, नक्की बघा, नक्की बघा.
रायबा ईमानदार.
इमानदार.